जालना. शेतात मल्चिंग पन्नी अंथरताना विद्युत शॉक लागून वडील आणि दोन मुलांचा मृत्यू. जालना तालुक्यातील नाव्हा वरुड येथील घटनेनं हळहळ व्यक्त. शेतात मल्चिंग पन्नी अंथरताना विद्युत शॉक लागून वडील आणि दोन मुलांचा मृत्यू झाल्याची घटना जालना तालुक्यातील नाव्हा वरुड येथे घडली. विनोद तुकाराम म्हस्के वय पस्तीस वर्ष, श्रद्धा विनोद मस्के वय अकरा वर्ष आणि समर्थ विनोद मस्के वय आठ वर्ष अशी तीनही मयतांची नावे आहेत. विनोद मस्के हे आपल्या शेतात मल्चिंग पन्नी अंथरण्यासाठी गेले होते. यावेळी त्यांना विद्युत शॉक लागला आणि ते तिथेच पडले. यावेळी तिथे खेळत असलेले समर्थ आणि श्रद्धा हे दोघेही आपल्या वडिलांना पाणी देण्यासाठी गेले. यावेळी त्यांनाही विद्युत शॉक लागला. या दुर्दैवी घटनेत वडील आणि दोन मुलांचा जागीच मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त
अ, मला आपलं नाव सांगा आणि काय घटना घडली आपल्या गावामध्ये?
माझं नाव कैलास देवीदास जाधव, मी धावेडीचा असून त्यांचा साडू आहे.
काय घटना घडलेली आहे?
घडले आमचे अ, साडू वर वरुडमध्ये राहते. ते शेतात गेले असता, मल्चिंग पांगवण्यासाठी गेले असता त्यांना अ, करंटचा शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मुलं पाणी घेऊन गेले, त्यांनी ते बघितलं, त्यांना हात लावल्याच्या नंतर मुलांचा पण मृत्यू झाला. त्यांच्यानंतर आमच्या मेवणी मनीषा मस्के यांनी ते करंट लागलेलं बघितलं, त्यांना आरडाओरडा केल्याच्या नंतर गावातल्या लोकांनी त्यांनी ते वायर काढून हॉस्पिटलला घेऊन आले.
काय नाव आहे?
अ, अ, विनोद रामराव मस्के वय वर्ष तीस.
विनोद तुकाराम.
विनोद तुकाराम मस्के वय वर्ष तीस, अ, समर्थ विनोद मस्के वय वर्ष सात, अ, श्रद्धा अ, विनोद मस्के वय वर्ष बारा.
काय मागणी आहे?
शासनानं यांना आज आज कुटुंब आमच्या म्हणजे अ, मेवणीचं उद्ध्वस्त झालं. शासनानं यांना काहीतरी आर्थिक सहाय्य करावं अशी आमची अ, शासनाकडे मागणी आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव कैलास देवदास जाधव, धावेडी, तालुका जिल्हा जालना.